बदलापूर खरवई परिसरात माजी शिक्षण मंडळ सदस्य महेश जाधव यांच्या पाठपुराव्यानं आपला मोफत दवाखाना सुरू करण्यात आला आहे. 2 दिवसांपूर्वीच या दवाखान्याचं उद्घाटन करण्यात आलं आहे व सोमवारपासून हा दवाखाना शहरातील नागरिकांसाठी खुलाही करण्यात आला आहे. आयुष्यमान भारत शहरी नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र यांच्या माध्यमातून या दवाखान्याची सुरुवात राजग्रुप येथे करण्यात आली आहे. खरवई परिसरातील नागरिकांना मोफत वैद्यकीय सुविधांचा लाभ घेता यावा याकरिता महेश जाधव हे वारंवार प्रशासनाकडे या संदर्भात पाठपुरावा करत होते. अखेर आता त्यांच्या पाठपुराव्याला यश आलंय. सुरू करण्यात आलेल्या आपला मोफत दवाखान्यामध्ये सर्दी, खोकला, ताप या व्यतिरिक्त इतरही तपासण्या, बीपी तसेच शुगर तपासणी मोफत करण्यात येते. दुपारी 2 ते रात्री 8 वाजेपर्यंत आपला मोफत दवाखाना शहरातील नागरिकांसाठी खुला राहणार असल्याची माहिती महेश जाधव यांनी दिली आहे.
बदलापूर पूर्व खरवई परिसरात आपण बघतोय आपला मोफत दवाखाना हा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे आणि महेशजी जाधव हे गेल्या अनेक महिन्यांपासून खरं तर प्रशासनाकडं, स्थानिक लोकप्रतिनिधींकडे याचा पाठपुरावा वारंवार करत होते आणि अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश आलंय आणि आता खरवई परिसरात राहणाऱ्या नागरिकांसाठी, रुग्णांसाठी खरं तर ही आनंदाची बाब आहे, कारण की या ठिकाणी मोफत आरोग्य उपचार जे आहेत ते या ठिकाणी दिले जातात. काय सांगाल, अखेर पाठपुराव्याला यश आलंय, नुकतंच आजपासून सुरुवात झालेली आहे, आवाहन काय कराल नागरिकांना?
आयुष्यमान आरोग्य मंदिर खरवई ह्या दवाखान्याचं खरं नाव आहे. आपला दवाखाना आज आपण 16 तारखेला इथे माननीय आमदार किसन कथोरे साहेब यांच्या हस्ते याचं उद्घाटन केलं. मागील एक वर्षापासून याच्या मागे आम्ही होतो आणि परिसरामध्ये आमच्या इथे बरेचसे सर्वसामान्य लोक राहतात, ज्यांना आरोग्य व्यवस्था तुम्ही बघत असाल तर खूप महाग होत चाललेली आहे, सर्वसामान्य लोकांना परवडत नाहीये आणि त्यासाठीच हे आम्ही इथे चालू केलेलं आहे. इथे बीपी, शुगर आणि सर्वसामान्य सर्दी, खोकला, ताप अशा प्रकारच्या सर्व आजारांवर मोफत उपचार आणि औषधं सुद्धा इथे मोफत मिळणार आहेत. तर ते इथल्या परिसरातील लोकांसाठी हे खरंच खूप चांगलं आहे आणि त्यांनी याचा फायदा घ्यावा हेच मी आजच्या दिवशी तुम्हाला इथे आवाहन करेन तुमच्या मार्फत.
अर्थात तर आपण बघतोय की सध्या शहरातली बदलापुरातली आरोग्य व्यवस्था बघायला गेलं तर नागरिकांना बऱ्याच ठिकाणी जावं लागतं, परंतु अशातच सर्वसामान्यांना चांगले उपचार मोफत दरात मिळावे यासाठी आपला मोफत दवाखाना बदलापूर खरवई परिसरात सुरू करण्यात आलेला आहे. आणि आणखी एक आपण माहिती घेणार आहोत. आणखी काय
दवाखान्याचे वैशिष्ट्य म्हणजे शासनाकडून पंचायत समिती आणि आपली नगरपालिका यांच्या मार्फत इथे MBBS doctor देण्यात येणार आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला चांगले उपचार इथे मिळतील आणि नागरिकांना खरंच याचा फायदा होईल.
ज्यांच्या माध्यमातून उपचार या ठिकाणी दिले जाणार आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, कोणकोणत्या आजारांवरती उपचार दिले जाणार आहेत?
इथे सर्दी, ताप, खोकला असे म्हणजे आपले प्राथमिक उपचार होतील इथे आणि बीपी, शुगर वगैरे असं चेक करण्यात येईल आणि सगळं फ्री आहे. म्हणजे इवन OPD पेपरचे पण चार्जेस नाही आहेत, सगळं मोफत मिळेल.
अर्थात आपण बघतो ओपीडीचे सुद्धा कोणतेच म्हणजे पेपरचे सुद्धा चार्जेस नाही आहेत. सगळे या ठिकाणी उपचार जे आहेत ते मोफत दिले जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर या ठिकाणी येऊन उपचार घ्यायचे असतील तर नक्की घ्या.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.